Relationship म्हटलं की सगळ्यांच्या डोक्यामध्ये सगळ्यात पहिले येते रोमॅन्टिक रिलेशनशिप आणि त्याचं जे सगळ्यात आपल्या जगामधल्या प्रत्येक जागेवर सगळ्यात इम्पॉर्टंट फॅक्टर येतो तो म्हणजे मॅ तो म्हणजे marriage, लग्न.
हं. हां. <laughs>
सगळ्यात इम्पॉर्टंट रिलेशनशिप आहे, कारण की जीवन साथी के साथ जो रिलेशनशिप है वो ऐसा सोचते की जन्म जन्मांतर का रहेगा. तर आता दुर्दैवाने आपण आपल्या करंट सोसायटीमध्ये ते जन्म जन्मांतरचं नातं जन्म जन्मांतर चालेल असं वाटून नाही राहिलेलं आहे, कारण की like norms are changing, life is getting fast, people are getting distant. तर आता यांच्या थ्रू आपण घेणार आहे how to have a successful marriage master class. आणि आमचे काही प्रश्न आहे की आपण समजा लग्न करतो आहे तर आपण काय मेकशुअर करायला पाहिजे की this marriage will be successful. आपल्याला त्याच्याबद्दल लोकांना गाईड करायचं आहे. तर माझा सगळ्यात पहिला प्रश्न असा राहील की योग्य साथीदार कसा निवडायचा? How to find the right one?
योग्य साथीदार निवडण्याच्या पहिले आपल्याला बघायचं आहे की आपल्याला काय पाहिजे,
Okay.
आपण कुठे आपल्या लाईफमध्ये आहोत, आपले काय करिअर गोल्स आहेत, आपली काय आवड निवड आहे. पहिले वर्क आपल्यावरती करा. <laughs> second, मग आपण क्लिअर असलं पाहिजे की मला या या गोष्टी अ, माझ्या पार्टनरमध्ये पाहिजे.
Okay,
राईट it down त्या सगळ्या गोष्टी.
write it down.
Write it down, everything comes <laughs> by writing it down. ठीक आहे. सो एक आपल्याला क्लिअरिटी भेटणार इथे की मला या गोष्टी अ, त्या व्यक्तीमध्ये पाहिजे म्हणून. त्याच्यासाठी ॲज अ प्रोफेशनल मी तर हे सांगेल की प्री मॅरिटल काउन्सिलिंग करा म्हणून.
Okay.
त्याच्यामध्ये भरपूर काही गोष्टी आपण चेक करतो आणि अ, जेव्हा ते आपण करतो आपल्याला कळते की आपली कम्पॅटेबिलिटी आहे की नाही आहे. आणि जर आपल्याला असंच आपल्याला बघायचं आहे की काय करायला पाहिजे, अ, पहिले काय करत होते की पहिलेचे लोक की बाबा मुल मुलामध्ये हे गुण आहेत किंवा मुलीमध्ये हे गुण आहेत, आपण अ, करून द्यायला पाहिजे लग्न. बट मला असं वाटते की apart from this you need to have एक कनेक्शन, एक आपल्याला कळलं पाहिजे की समोरचा व्यक्ती आपल्यासोबत मॅच होतोय की नाही होतोय. कारण की लग्न आपण एकदाच करतो आणि लग्न जे असते ते आपण <laughs> डेफिनेटली लॉंग टर्म असते.
Okay.
Present situation different आहे डेफिनेटली आणि ते का डिफरंट आहे ते पण अ, मी तुला सांगेन. बट marriage म्हणजे two people are involved in the marriage. लग्न दोन लोकांचं होतं, तर दोन लोकांनीच लग्न करायला पाहिजे आणि दोन लोकांनीच लग्न निभवायला पण पाहिजे.
ओके.
त्याच्यामध्ये जेवढे जास्त लोक इन्व्हॉल्ड होणार किंवा इंटरफिअर होणार त्याच्यामध्ये प्रॉब्लेम्स क्रिएट होणार. So marriage is responsibility, marriage is emotional investment.
Yeah.
Emotional investment कारण की if you cannot understand what emotionally I feel right now, मग तो marriage तिकडे at a given period of time तो तिकडे डेड होतो.
हम्म.
आजच्या करंट स्टेजमध्ये if you see, emotional availability is everything.
हम्म. Okay.
If you see previous marriages also, आपण जेवढं पण बघितलं आहे, तर आपण लग्न करतोय, सगळं करतोय, डिसअग्रीमेंट्स असणार, आर्ग्युमेंट्स असणार, फाईट्स होणार, सगळ्या काय गोष्टी येणारच.
हम्म.
दोन व्यक्ती सोबत आले, दोन व्यक्ती सोबत राहणार, तर या सगळ्या गोष्टी होणारच.
हम्म.
बट आपण काय इम्पॉर्टन्स देतोय, आपण काय प्रायोरिटी ठेवतोय?
हम्म.
मी तुला तुझी प्रायोरिटी मानतो का? तू मला मानतेस का?
हम्म. हम्म.
Priority is very important.
हम्म.
मी सर्वस्व आहे रिलेशनशिपमध्ये. कोणीही जेंडरचं मी इथे स्पेसिफिकली नाही म्हणत आहे, बट एनी वन who feels की मी असं बोलणार, मी असं करणार, कंट्रोलिंग बघा, डॉमिनन्स असेल तिथे, मग तो रिलेशनशिप आहे ना फेअर नसतं.
हम्म.
इक्वली असलं पाहिजे रिलेशनशिप.
हम्म.
हायज अँड लोज असणार तुमच्या रिलेशनशिपमध्ये, पण तो आपण कसं, आपण बोलतो ना की माझी सुखदुःखात तू साथ दे, सगळं सगळ्यांनाच पाहिजे, मुलालाही पाहिजे आणि मुलीलाही पाहिजे.
हम्म. हम्म. करेक्ट.
पण जर ते आपण समजूनच नाही घेतलं की काय सुखदुःखामध्ये राहायला पाहिजे, मग तो रिलेशनशिप जास्त टिकत नाही. आणि आता जे डिवोर्स रेट्स चालू आहेत ते तर आपल्याला खूप हाय लेवलवरती बघायला दिसतच आहेत.
हम्म. हम्म. हा, म्हणजे लाईक स्टार्टिंगला खूप चांगलं चांगलं वाटतं, तुम्ही नवीन नवीन भेटले, you don't know that की लाईक तुम्ही आता नवीन नवीन भेटले, एकमेकांबद्दल माहित नाही आहे, you have attraction. तर आता लग्नामध्ये किंवा कोणत्या रिलेशनशिपमध्ये हनीमून पिरियड म्हणतो आपण त्याला, जेव्हा सगळं गोड गोड वाटतं, तर त्याबद्दल सांगा की लाईक how it happens आणि काय असतं ते.
सो रिलेशनशिप स्टार्ट होतं अंडरस्टँडिंगपासून.
ओके.
स्टार्टिंगचा जो फेज असतो ना, you understand each other, आणि ते एक दिवसात, दोन दिवसात, दोन महिन्यात नाही आपण समजू शकतो.
हम्म. हा.
लाईक्स अँड डिसलाईक्स खूप हे आहेत, पण आपण जेव्हा सोबत राहतो तेव्हा आपल्याला खूप जास्त कळतं.
हम्म.
हा टॉवेल इथे नाही ठेवायचा, हा इथेच ठेवायचा, हे क्षुल्लक गोष्टी प्रत्येक लग्नात होतात.
हा. हम्म.
Wife want to have her certain ways, husband want to have his certain ways.
हम्म. हम्म.
मग ते आपण कसं मॅनेज करायचं ते बघ बघितलं पाहिजे. आजच्या करंट स्टेजमध्ये what I will advise is, आणि मला असं वाटतं की खूप लोक हे कनेक्टही करू शकतात, जसं तुम्ही लग्न करता,
हम्म. हम्म. हम्म.
तुम्ही स्वतः वेगळे राहा for a period of time.
Okay. Okay.
Okay, जेव्हा तुम्हाला ती एक स्पेस भेटते फक्त नवरा बायकोला, तुम्ही एकमेकांना खूप छान याच्यात समजू शकता, तुम्ही तुमचे डिझायर्स फुलफिल करू शकता.
हम्म. हम्म.
फॅमिलीमध्ये आपल्याला तेवढे डिझायर्स फुलफिल करता येत नाही आहे.
हा.
Husband have his own fantasies, wife have her own fantasies.
हम्म.
ते फुलफिल तेवढे नाही होत, रिस्ट्रिक्शन्स असतात.
हम्म. हम्म.
But apart from that, if you have that freedom की मला हे हे गोष्टी करता येत आहेत इनिशियल फेजमध्ये, तर मग आपल्याला वाटते की हां, माझे इथे डिझायर्स टाइमली इकडे फुलफिल झालेत.
हम्म. ओके. हम्म. हम्म. ओके. पण आपण आता जेव्हा नवीन नवीन लग्न आहे किंवा नवीन नवीन रिलेशनशिपमध्ये आहे, तर स्टार्टिंग स्टार्टिंगला सगळंच गोड गोड वाटतं, सगळं छान वाटतं की ही किती सुंदर आहे, हा किती हँडसम आहे, हा किती छान बोलतो, ती किती छान बोलते, किती छान असते. तो हनीमून पिरियड राहते. मग एका टाइम नंतर it fades away. Like how to approach that honeymoon period, त्याचा इम्पॉर्टन्स काय आहे एका रिलेशनशिपमध्ये?
हनीमून पिरियड म्हणजे <laughs> to fulfil your desires, whatever sexual desires you have, ते तुम्ही फुलफिल करणार.
Okay. हम्म.
For that you need freedom, for that you need space.
हम्म.
Typically आपण डेस्टिनेशन हनीमून्सला आपण जातो, whatever period of time, seven days आहे, फिफ्टीन डेज आहे, तर तो कशासाठी आपण घेतो?
हां. Correct. हम्म. हम्म.
तो ब्रेक जो आपण घेतो तो कशासाठी आपण घेतो? So that we know each other on intimacy level as well.
हम्म. Okay.
ते आपल्याला कळणं खूप जास्त गरजेचं असतं.
पण
आणि हनीमून दोघांनीच केलं पाहिजे, अख्खी फॅमिली हनीमूनसाठी नाही केली पाहिजे. This is a real fact I am telling you, Prathamesh.
हे होतं असं?
There are family members, सासू सासरे, ननद, हे सगळे जातात, आम्हालाही जायचंय, आम्हाला फिरायचंय. तुम्ही तुमचे डिझायर्स सेपरेट फुलफिल करा आणि जो नवीन जोडपा आहे त्यांना ते प्लीज सेपरेट करू द्या. हे आपल्या महाराष्ट्राची गोष्ट सांगते, असे आलेत केसेस.
होत आहे असं? चांगलं झालं, आमच्या फॅमिलीमध्ये असं काही नाही आहे.
बचा.
नाही, आमच्या फॅमिलीमध्ये असं काही नाही आहे बा. पण ठीक आहे, आता ठीक आहे, आता एका लग्नामध्ये ग्रॅज्युअल ग्रोथ येत आहे, तर हनीमून पिरियड गेला, त्यानंतर बरेचसे पर्सनल पर्सनल इश्यूज व्हायला लागतात, डिसअग्रीमेंट्स वाढायला लागतात, नवरा बायको भांडायला लागतात, म्हणतात नवरा बायको खूप भांडतात. तर जेव्हा असं काही होतं, आता एक रिलेशनशिप जेव्हा मॅच्युअर होत आहे, एक marriage मॅच्युअर होत आहे, तर या सिच्युएशनला कसं हँडल करायला पाहिजे मग?
हा, सो डिसअग्रीमेंट्स आणि ओपिनियन्स वगैरे हे सगळं ना, हे स्टार्टिंग पासूनच होतं, डे वन पासूनच होतं.
ओके.
आता हे डे वन पासून का होतं? मुलीसाठी भरपूर चेंज असतं. She lives a house, ती तिच्या पॅरेंट्सला सोडते, तिचं जग, अख्खं जग ती सोडून येते, सिबलिंग्स सुटतात तिचे, खूप जवळचे नाते तिचे सगळे सुटते, तिचे फ्रेंड्स देखील सुटतात, तिचा जॉब देखील चेंज होतो, प्लेस चेंज होतं, एव्हरी सिंगल थिंग.
हम्म. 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 हा. या.
तुम्ही जर आत्ताच्या टायमाला जर तुम्ही तीस वर्षात लग्न करताय तर तीस वर्ष where you have spend, you have to सोडून टाकावं लागतं. त्याच्या तिच्यासाठी ही नवीन गोष्ट असते.
हम्म.
So it is husband responsibility की तुम्ही तिला कसं कम्फर्टेबल करता तुमच्या घरामध्ये.
हम्म.
हा स्पेसही नवीन असतो तिच्यासाठी, ते घर नवीन असतं, ते लोक नवीन असतात.
हम्म. हम्म. करेक्ट.
सो डिसअग्रीमेंट्स वगैरे जेव्हाही होतात आणि when you want to put up your opinions also, Set set boundaries.
हम्म. हम्म. hmm. हम्म.
Boundaries set करणं खूप गरजेचं असतं.
म्हणजे लाईक एक्झाम्पल सोबत सांगा की what boundaries you should set up in real life.
आता तुझी बाउंड्रीज, माझी बाउंड्रीज थोडीशी वेगळी असणार, ठीक आहे.
Okay.
So if I want that this certain thing has to happen, I need to be vocal about that in a good manner, in a polite manner. आणि ते सेट करायला पाहिजे की ही गोष्ट मला मला ही पाहिजे, अशी पाहिजे किंवा अशी नाही पाहिजे. What I have also seen, noticed, men already have set boundaries त्यांची असतात.
ओके.
कारण की फॅमिली त्यांची असते, घर त्यांचं असतं, सेक्युरिटी त्यांची असते. काहीही झगडे झाले, तो सगळ्यात पहिले काय बोलतो?
हा
चल निघ माझ्या घरातून.
हा, होतं.
आणि she doesn't feel secured enough in that house.
हम्म.
So it is his responsibility की कितीही तुमचे झगडे होतात, काही होतात, तर तो रिस्पेक्ट तुम्ही ठेवा. ती जर तिचं घर सोडून येते तर ही या घरालाही आपलं घर बनवते, या फॅमिली मेंबर्सलाही ती आपलं बनवते.
हम्म.
ते खूप महत्वाचं असतं की तो एक रिस्पेक्ट तुम्ही ठेवा आणि बाउंड्रीज प्रत्येकांसोबत सेट करा, not only between two two people but with other people also.
हा की हा.
ती बाउंड्री कोणाचं मन तेवढ्या लेवलवरती नाही दुखलं पाहिजे.
हा.
छोट्या मोठ्या गोष्टी सगळ्याच होणार.
हा.
सासू टोमणे मारणार, सासू चुका काढणार, हे असं नाहीच केलं पाहिजे, माझं घर आहे, माझ्याच हिशोबाने चाललं पाहिजे.
हम्म.
She is the woman of the house, definitely she will say that, But you are also a part of that family.
हा. Yeah.
मग मग नवरा बिचारा सँडविच होऊन जातो. <laughs> मी काय करायचं, मी कोणाचं बघायचं?
Correct.
Balance करा दोघांनाही.
हम्म.
मुलासाठी आईही तेवढीच महत्वाची असते आणि बायकोही तेवढीच महत्वाची असते.
हम्म.
तर त्यांना दोघांनाही बॅलन्स करा.
There should be a healthy balance.
Balance असलं पाहिजे. If you don't know की बॅलन्सच कसं असलं पाहिजे, काय बॅलन्स करायचं? इग्नोर कर ना, आई मोठ्या आहेत वयाने.
हा.
इग्नोर, इग्नोर, इग्नोर कसं? मी तिथे जाते, जेवण बनवायला जाते, आई माझ्या चुका काढते, मला नाही नीट बनवतायत, मला ती माझी स्पेस नाही भेटत आहे.
हा.
सोबत जर आपल्याला करायचं, भांड्याला भांडं लागणार आहे डेफिनेटली, बट एक दुसऱ्यांना समजून घ्या आणि अं, काहीही तिथे इश्यूज होत आहेत, तिथे बोला की हे मला असं वाटलंय, मला हे नाही आवडलंय किंवा माझं मन इथे दुखवलं गेलंय, याच्यात आपण काय करू शकतो?
हा. हम्म. Okay. हम्म.
मुलांनी तिकडे स्टँड घेतला पाहिजे. मुलं जर फक्त आईचा स्टँड घेणार आणि बायकोचा स्टँड नाही घेणार, she doesn't feel valued in that house. तर तिकडे तो स्टँड घ्या आणि तो टाइमली घ्या, कारण की ती तुम्हाला ट्रस्ट करते, तिच्यासाठी तुम्ही सर्वस्व असता. तुम्ही येता आणि काय सांगता की अरे, अशी अशी गोष्ट झाली आहे, हा जाऊ दे, सोड, ठीक आहे, बघूया आता आपण ऍडजस्ट करूया, कर ऍडजस्ट, कर ऍडजस्ट, करते ती ऍडजस्ट करते करते, टॉलरेट करते.
हम्म. हम्म.
ऍट अ टाइम तिचं फाटणार आणि मग नंतर तुम्ही म्हणता, अरे तू एवढी का रागवतेस, असं काय? मग ते पाइल्डअप झालंय ना एवढं सगळं.
हा.
टाइमली तुम्ही करा ना तिथे मॅनेज, बॅलन्स करा, तेव्हा जाऊन तो हेल्दी रिलेशनशिप होईल.